नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझा आवडता पक्षी मोर. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझा आवडता पक्षी मोर. हा विषय खूप वेगवेगळ्या प्रकारे विचारला जाऊ शकतो, म्हणजे की आपला राष्ट्रीय प्र पक्षी मोर किंवा मोर पक्षीविषयी माहिती किंवा माझा आवडता पक्षी मोर असा वेगवेगळ्या प्रकारे हा निबंध एक्झाममध्ये विचार विचारला जाऊ शकतो. चला तर मग आपण विषयाला सुरू करू. डोक्यावर तुरा हा सुंदरसा, डोक्यावर तुरा हा सुंदरसा, फुलवितो पिसारा हा रंगीतसा, फुलवितो पिसारा हा रंगीतसा, लहान थोरांना सुखावणारा, लहान थोरांना सुखावणारा, हळुवार पिसांचा स्पर्श हा न्यारा, हळुवार पिसांचा स्पर्श हा न्यारा. राष्ट्रीय पक्षी मोर तू, राष्ट्रीय पक्षी मोर तू, सर्व पक्ष्यांमध्ये भासतो थोर तू, सर्व पक्ष्यांमध्ये भासतो थोर तू. डोक्यावर तुरा हा सुंदरसा, फुलवितो पिसारा हा रंगीतसा, लहान थोरांना सुखावणारा, हळुवार पिसांचा स्पर्श हा न्यारा, राष्ट्रीय पक्षी मोर तू, सर्व पक्ष्यांमध्ये भासतो थोर तू. पक्षी हे नेहमीच मानवाला त्याच्या सौंदर्य, दयाळू आणि स्वातंत्र्याच्या भावना यांनी आकर्षित करत असतात. विविध पक्ष्यांच्या प्रजातींपैकी एक पक्षी जो आपणा सर्वांना फार आकर्षित करतो तो म्हणजे मोर. मोर हा त्याच्या शोभेमुळे फार विशेष आहे. त्याच्या रंगीबेरंगी पिसाऱ्याने आणि राजेशाही स्वरूपामुळे मोराने अनेकांच्या हृदयाला भुरळ घातली आहे, ज्यात माझाही समावेश आहे. मोराचा सर्वात नेत्रदीपक गुणधर्म म्हणजे त्याचा चमचमता पिसारा, जो तो नृत्यात फुलावतो.
या पिसाऱ्यांवर निळा, हिरवा, सोनेरी आणि जांभळ्या रंगातील डोळ्यासारख्या नमुन्यांची सजावट असते, जी एक मोहक दृश्य तयार करते. मोराच्या पिसाऱ्याचे सौंदर्य प्राणी विश्वात अतुलनीय आहे. त्यामुळे ज्यामुळे तो एक जिवंत कलेचे उदाहरण बनतो. पिसाऱ्याशिवाय मोराचे संपूर्ण स्वरूप देखील तितकेच प्रभावी आहे. नर मोर, ज्याला मोर म्हणतात, ज्याचे शरीर निळ्या आणि हिरव्या रंगाचे चमचमणारे असून डोक्यावर पिसाऱ्यांचा तुरा असतो. मादी, ज्याला मोरणी म्हणतात, ती रंगाने कमी शोभिवंत असली तरी तिचे तपकिरी आणि हिरव्या रंगाचे पिसे उत्तमपणे दिसतात. मोराच्या लांब पायांवर आणि त्याच्या सौम्य हालचालीमुळे तो खरोखरच सौंदर्याचा प्रतीक बनतो. वाटते थुई थुई नाचताना, वाटते थुई थुई नाचताना, मनमोहक पिसारा फुलविताना, मनमोहक पिसारा फुलविताना, तुझ्याकडे डोळे भरून बघावे, तुझ्याकडे डोळे भरून बघावे, क्षणभर सुखातही मनभर आनंद, क्षणभर सुखातही मनभर आनंद कसा घेता येईल, कसा घेता येईल, हे तुझ्याकडून रे शिकावे, हे तुझ्याकडून रे शिकावे. वाटते थुई थुई नाचताना, मनमोहक पिसारा फुलविताना, तुझ्याकडे डोळे भरून बघावे, क्षणभर सुखातही मनभर आनंद कसा घेता येईल हे तुझ्याकडून रे शिकावे. मोराचा सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरांमध्ये विशेष स्थान आहे. हिंदू धर्मात मोराला सरस्वती, देवी आणि कार्तिकेय देव यांच्याशी जोडले गेले आहे. त्याच्या पिसांचा वापर धार्मिक विधींमध्ये आणि सजावटींमध्ये केला जातो. मोराचे सांस्कृतिक महत्त्व भारतात विशेषतः प्रमुख आहे, जिथे त्याला राष्ट्रीय पक्षी म्हणून मान्यता दिली गेली आहे. भारतीय कला, लोककथा आणि पौराणिक कथांमध्ये त्याचे अस्तित्व विस्तृत आहे. मोर कृपा, सौंदर्य आणि गर्वाचे प्रतीक आहे, जे देशाच्या समृद्ध वारसा आणि नैसर्गिक शोभेचे प्रतिबिंब आहे. मोराच्या विविध आणि रंगीबिरंगी पिसाऱ्यांनी विविधतेतील सौंदर्याची आठवण करून दिली आहे. मोर आम्हाला प्रत्येकाच्या अनोख्या गुणांचे कौतुक करण्यासाठी प्रेरित करतो. मोर त्याच्या आश्चर्यकारक सौंदर्य, सांस्कृतिक महत्त्व, मोहक वर्तन आणि दिलेल्या महत्त्वपूर्ण धड्यांसह योग्यपणे माझा आवडता पक्षी ठरला आहे. त्याच्या चमचमत्या पिसाऱ्यांनी, विविध संस्कृतींमध्ये असलेल्या प्रतिकात्मकतेने आणि मोहक प्रणय नृत्यांनी तो खरोखरच नैसर्गिक चमत्कार बनवला आहे. मोराच्या शोभेचे आणि वैभवाचे चिंतन करताना मी नैसर्गिक जगाच्या अविश्वसनीय विविधतेचे आणि सौंदर्याचे आणि त्यांनी दिलेल्या मूल्यवान धड्यांचे स्मरण करतो. धन्यवाद.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळत जाईल. तुम्हाला जर नवीन विषयांवरती निबंध, भाषण हवे असेल तर ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी त्या विषयांवरती निबंध, भाषण तयार करून माझ्या चॅनेलवरती अपलोड करेन. शेवटी जाता जाता नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.